घराच्या पाठीमागं असं बघा एक गार्डन केलंय छोटस. त्या गार्डन मध्ये त्यांनी अं, हे काय बघू शकता तुम्ही, माठ आहे. माठाचा त्यांनी झरा तयार केलाय असा, अशी म्हणजे नदी वगैरे वाहते असं काहीतरी त्यांनी केलेलं आहे.
किती पाणी उडतंय बघा ना.
हा, ते पाणी पण उरतंय. खाली पार्किंगसाठी किंवा आपण एखादी पार्टी वगैरे करण्यासाठी पण या गोष्टी केलेल्या आहेत.
स्विमिंग पूल. पप्पा, तेव्हा तिथे बिडूक आहे.
आणि इथं छोटासा छोट्या मुलांसाठी स्विमिंग पूल आहे.
अहो, तिथे बिडूक आहे.
कुठे आहे?
तेव्हा तिथे.
इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे.
तिथे ते. मम्मा.
नाही पडत ती.
पप्पा. तेव्हा तिथे. पप्पा.
कुठे आहे?
ते बघ तिथे.
हा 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 आओ ग.
तिथे बिडूक आहे.
बेडूक आहे, बेडूक.
हो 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 बिडो बिडो.
तेव्हा तिथे बिडूक आहे.
हा, पाणी ब्लू असताना त्याला हे नाही.
नाही, ते आपण क्लीन करतो ते आता थोडं दोन दिवस क्लीन होतं.
तेव्हा तिथे.
ते पंपिंग चालू केलं ना, ते लगेच क्लीन होतं पाणी.
हा हा हा. आता ते खाली आतमध्ये काय होते तिथं?
ते हे अं, पाणी सर.
पाणी क्लिनिंगसाठी पाणी जातं त्यातनं.
अच्छा अच्छा अच्छा.
ते लेवल होतं ते.
चला वरती जाऊन बघू आपण.
बिडूक आहे इथं.
हा, असू दे बेडूक. पप्पा सांग बेडूक आहे.
अवघ
बिडूक.
कुठं बिडू काय? चल. तर आतमध्ये आलेल्या security is more important. C C T V I think चार आणि आठ बारा चौदा पंधरा सीसीटीव्ही कॅमेरे.
चला. पप्पा, प्लीज लाईट.
राकेश सुरेश मोरे, नंदिनी राकेश मोरे.
ओ बाळू. बाबा, बाळू.
नक्कीच. आतमध्ये एंट्री केल्या केल्या
लाईट लावा बाबा, लाईट नाही बघा बघा.
बाळू बसलाय.
करण, लाईट लाव.
आतमध्ये एंट्री केल्या केल्या असं वाटतं राजमहलमध्ये आलं. पण भारी मस्त आहे. हॉलच बघा किती मोठा आहे. आपलं पण स्वप्नातलं घर असंच काहीतरी असेल. प्लॅन प्लॅन डिझायनर कोण करतो तुमचा?
आमच्या
आर्किटेक्ट.
म्हणजे आम्ही सांगतो तसं ते करतात, आमची कल्पना असं ते करतात.
आर्किटेक्ट. हा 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 बरोबर बरोबर. आर्किटेक्टचा कसं आहे, शेवटी ती ह्याचं काम आहे, नाह्या नाह्यासारखं जशी कठीण सांगेल तसं त्या गोष्टी करणार. आता हा हॉल झाला. सगळ्यात महत्वाचं आपल्याला महाराजांची मूर्ती इकडे बघायला भेटते.
झाड लावले.
हा, आणि इकडे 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 दाखव शंभू. इकडे पण थोडस शो साठी.
झाड. पप्पा,
हे ओरिजिनल आहे का आहे आपलं रेडीमेड?
आर्टिफिशियल.
आर्टिफिशियल आहे सगळं. ओके, आर्टिफिशियल आहे. नंतर आपण डायनिंग टेबल किचन कडे येऊया. इकडे छोटस देवघर आहे आणि देवघरात फक्त संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न.
पप्पा, इकडे किचन. इकडे किचन.
इकडे किचन आहे. सर तुम्ही राहता का इकडे का नाही?
शनिवार रविवार आपला कधी?
म्हणजे कधीतरीच आपला, नाहीतर नाही.
हां.
पप्पा.
येस.
इथे.
काय इथं बाबू नळ आहे तिथं. चला चला आता आपण पलीकडला रूम बघू.
वरच वरच वरच.
हम्म.
हा बोला. हॅलो.
इकडे
हां, बोला ना.
अडकलं अडकलं अडकलं.
हो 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 हो.
बेडरूम पण खूप मोठा आहे.
हो हो, दहा मिनिट थांबा. ऑफिसला पोहोचतोय मी.
आणि सर कधीतरीच या ठिकाणी येऊन
लाईट आहे मिररला.
राहतात. अच्छा, मिरर लाईट आहे का? अच्छा, काय त्याला सांगावं लागतं का लाईटला? का तेच लागतं म्हणून?
लावलं ना.
अच्छा, अशी लाईट आहे का? ओके. असं वाटतं मी व्हॅनिटीमध्ये आलो होतो मेकअप करायला.
हा.
बाथरूम.
आहे ना बाबा, बाथरूम पण आहे ना.
हो, ते तीन तीन प्रकारचे आहेत.
ये इकडे वरती चला. चल काय
हो, हे बघा. तीन प्रकारचे लाईट.
हा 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 हा. इथं वन टच मध्ये एक लाईट तुम्हाला बदललेली दिसणार आहे.
तुझं नाक म्हणतोय ती.
बंद केलं वाटतं, आतमधून बंद केलं आतमध्ये.
ए, बंद कुठे?
बंद केलं बंद केलं.
चालू कर ना.
कुठलं तो.
आतमध्ये आहे, आतमध्ये बटन.
हा, असं चालू.
दाबा एकदाच. चल.
चला, मोडून टाक. चल, या इकडे वरती चला.
नाही, चला बस बस.
टेरेस तर लय मस्त असणार आहे.
चला टेन्शन.
चला. हो.
चला ते वर चला
हे हे नाही घेत.
हा, घे.
चला.
आता आम्ही दुसरं कॅमेरा वापरतो.
हा ना, हा.
हा, जेव्हा ते कार्यक्रम आहे त्यांना.
पहिले
म्हणजे एक गेम झोन मुलांसाठी खेळायला वगैरे नाही का,
हा, गेम झोन्स वगैरे ह्या त्या गोष्टी.
बसायला उठायसाठी.
सौरभ जोशीचं पण असंच घर आहे, पण त्याचं मोठे जरा असतं. म्हणजे असंच त्याने बघ ना, असं आणि हे परत फ्रंटला असा व्ह्यू दिलेला आहे.
पप्पा, तिथे बघा काय आहे.
काय झुमर म्हणतात त्याला. हे इकडे एक bed, double double bed bedroom.
इकडे बाळा.
Bedroom.
पिऊ म्हण ग double bed bedroom.
Double bedroom.
पिऊ म्हण ग डबल बेड बेडरूम.
बोल ना. दोन बेड म्हण आपल्या पिवडे.
अरे मला पण लाईट आहे काय?
दोन दोन दिवाण म्हण सरळ जाऊ दे.
हा, चला वरती जाऊ.
अरे मला पण लाईट आहे.
शंभू, इकडे इकडे बघू काय आहे अजून.
सरळ आपल्या भाषा तसलं काय ते डबल बेड संग येत नाही.
चार बेडरूम.
चार.
दोन बेडचं म्हणायचं आहे.
चला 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 चला.
सर, हे राहण्यासाठी केलंय का देण्यासाठी आपलं केलंय म्हणजे?
हे लाईट
राहण्यासाठीच केलं, परंतु
हा.
हे लाईट लावणार इकडे.
ते चौघच आम्ही ते पॉसिबल एवढे होत नाही.
अच्छा.
तसं त्या मेंटेन राहायला पाहिजे ना.
इथे प्रत्येक मजल्यावर एक एक बाथरूम ठेवलंय साधं आणि आतमध्ये कमोड.
मेंटेन राहण्यासाठी आपला मला छोटे मोठे कार्यक्रम देऊन टाकू,
तुम्ही तो
कारण नाही राहिलं तर मग ते सगळं हे होऊन जाईल.
हा,
काय व्ह्यू आहे. कोण पडायचं नाही इथनं चढ लागले.
चल.
Dance copy.
Ganpati. Shambhu कुठे गेला? शंभू राजा हम्म बाहेरच आहे ना?
बाहेर.
शंभू कुठे आहे तो?
हो.
तिथला तो तो व्ह्यूच एक पॉइंट घे ना. घेतला का?
ओय बघा.
काय नाही, सेमच असतं बा. इथं काय वेगळं असणार का?
ते नाही. आ, आ, आ. उ, उ, उ. वरती, वरती. ठीक आहे आता बेडरूम.
और एक, दोन, तीन, तीन मजले ना सर?
हो, तीन मध्ये.
येऊ ये. I I इथंच आहे सगळे. ही काय इथंच आहे. चल ये ये ना बाबू.
मी येते ना, बघते बाबा. मम्मी येणार.
भीती जरी एकटी एकटी पळती पुढं.
हा नाही, मी खाली म्हणत होती ती मम्मी
बेड मुलायम आहे रे. आई टक्कर उभी रे.
प्रत्येक बेडरूमला गॅलरी दिले, सगळ्या सगळ्या बेडरूमला.
लय भारी भारी.
इकडे इकडे इकडे.
तिचं खालच्या बेडरूम सारखंच आहे.
हा, सेम, फक्त हा थोडासा वरती.
आलो वरती.
हा एक
आपण खाली होतो त्याच्या. व्ह्यू बघ ना, व्ह्यू कसला आहे.
सिंहगड किल्ला इकडेच आहे.
हा, तिथं पुढे किल्ला नाही, डॅम आहे तिकडं. तिथं डॅम पण आहे.
हा हा हा.
इथं रानात काहीतरी लावलेलं दिसतंय.
चला.
होय, रानात काहीतरी लावलेलं दिसतंय.
हम्म
चल
हम्म.
ए शंभू, इकडे.
चल चल, जायचंय.
हा, इथं बघ पहिला.
लाईट लावून
वाव,
लाईट लावायची.
इथं बर्थडे सेलिब्रेशन वगैरे छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी करतात.
हो, सगळं सगळं हो.
नाहीच ना दादा.
एक फिला टाईपच.
हिला बस. ठीक आहे, समोर डॅम बिम सगळं दिसतं तुम्हाला. खडकवासला डॅम आहे, एन डी आहे, खड नॉलेज सिटी आहे, डी एस के सिटी आहे, सगळं असं.
अच्छा, नांदेड सिटी कुठे आहे?
हे काय सगळं ते मोठमोठे बिल्डिंग आहे सगळं, ते सगळं नांदेड सिटी आहे.
हा, अच्छा, ही नांदेड सिटी का?
हे काय सगळ्या टॉवर आहेत सगळे, सगळे मोठे टॉवर सगळे नांदेड सिटी आहे.
हा,
आपण तिथून बघा होतो, आपण हॉटेल थांबलो ना जेवायला, म्हणजे पहिलेच गेट आहे.
अच्छा, हो हो हो. मी एकदा नांदेड सिटीला आलो होतो. त्याला ब- बारामतीला राहायला जाण्या अगोदर मी नांदेड सिटीत राहायला येणार होतो, पण काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, मग मी बारामतीला राहायला आलो गावाकडून लॉकडाऊनच्या.
अच्छा, कारण आपल्या ऑफिसच्या पुढे गेलं की गेट आहे, आपण तिथं मग गेलो ना, ते मागं मोठं गेट आहे.
हा हा.
अरे बाबू, खाली पडली.
अरे रे रे.
त्याची हो राहिली.
त्याच्याकडे पण बघा. अरे यार, काय टोचलं ना?
असं बसली होती आणि
अच्छा, बसली का ती? ओके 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 ओके, असं आहे का?
पिऊ कसं ग तुझं? आपण एक अं, इकडं आपलं एक शूट घेऊ शकतो का? मस्त रिसॉर्टचं.
तिथं वरती उभी राहा, वरती उभं राहा फुलं.
हा, काढायचं का?
पप्पा, चला टेरेसवर, टेरेसवर
आपण अं, हा इकडे बघ, इकडे दाखव शंभू. हा, आपण सगळ्या टॉपला आलोय, वरच्या वरच्या फ्लोअरला, सगळ्यात टेरेस वरती.
उभी राहा ना उभी.
वरती पण टेरेस आहे, वरती पण आहे ना?
हा.
हो हो तुम्ही अं,
हा, वरती पण टेरेस आहे.
चला वरती टेरेस.
हा फर्स्ट फर्स्ट पोर्शन टेरेसचा, सेकंड पोर्शन वरती.
हाय पाठवलं का?
कुणाला धरलं?
बघा खाली
मला पेमेंट तुम्ही पाठवलं का?
चला मी वर.
असं म्हणजे आर्टिफिशियल ग्रीनरी केलेली आणि इथं आपण काय पण बर्थडे वगैरे ह्या त्या गोष्टी सेलिब्रेशन करू शकतो.
हा,
बाबा, चला ना.
आता आपण इथं पण एक रील्स बनवणार आहे.
हा.
हा.
इकडं.
हम्म.
कशाला येऊ? शेकोटी.
बसले.
शेकोटी.
शेकोटी.
शंभू, कट कर.
हम्म.